तब्बल पस्तीस वर्षांनंतर वाळूजगाव जिल्हा परिषद शाळेत भरली आहे माजी विद्यार्थ्यांची शाळा. पस्तीस वर्षानंतर सर्व माजी विद्यार्थी एकत्र आले. त्यांचा स्नेह मेळावा जुन्या आठवणींना उजाळा देत मोठ्या उत्साहात पार पडलाय. वाळूज महानगर वाळूज गावात असलेल्या जिल्हा परिषद शाळेत माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा उत्साहात संपन्न झाला. शुक्रवार दिनांक अकरा रोजी पार पडलेल्या या कार्यक्रमामध्ये सन एकोणावीसशे नव्वद आणि एकोणावीसशे एक्क्याण्णव या काळी दहावीच्या वर्गात एकत्र शिक्षण घेतलेले सत्तर विद्यार्थी व विद्यार्थिनी तब्बल पस्तीस वर्षानंतर एकत्र आले होते. यावेळी तत्कालीन शिक्षकांनी उपस्थित उपस्थित राहिल्याने पुन्हा एकदा वर्ग भरवण्यात आला होता. यावेळी आलेले सर्व शिक्षक वृंद व विद्यार्थी व विद्यार्थिनींनी जुन्या आठवणी जाग्या होऊन ते भावूक झाले. यावेळी आयोजक विद्यार्थ्यांतर्फे उपस्थित शिक्षकांना सन्मानित करून विविध भेटवस्तू देण्यात आल्या. अनेक शिक्षक व विद्यार्थ्यांनी आपापले मनोगत व्यक्त केले. तसेच उपस्थित शिक्षकांनी मागील आठवणींना उजाळा देत मागील पिढीला दिलं जाणारं शिक्षण व आताचं शिक्षण यातील झालेला बदल याबद्दल लेखाजोखा मांडला. या कार्यक्रमासाठी तत्कालीन शिक्षक प्रभाकर बिरारे, शिक्षिका सुनंदा पाठक, भारती जाधव वाघमारे, एम हाशमी यांच्यासह बारा शिक्षकांचा समावेश होता. यावेळी जिल्हा परिषद शाळेचे प्राथमिक व माध्यमिक मुख्याध्यापक तौफिक कादरी व चंद्रकांत गवई यांनी विशेष सहकार्य केलं. तर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रवीण अग्रवाल, हुरखान पठाण, नंदकुमार राऊत, संदेश सोनी, कमल कासलीवाल, सुनील लोमटे, शरद राऊत, भगवान पवार, संदीप पिंपळे, दीपक मिसाळ, शकुंतला हदडे व जयश्री पिंगळे यांच्यासह अनेकांनी परिश्रम घेतले. एडीएनसाठी विशेष प्रतिनिधी शिवाजी पांडुरंग गायकवाड, वाळूज महानगर.
आणि हे शिक्षण आम्ही आमच्या शाळेतून भरपूर देण्याचा प्रयत्न करत होतो. शाळेतील सर्व विद्यार्थी आज्ञाधारक, मन लावून अभ्यास करणारे, हुशार, स्पर्धा परीक्षेत भाग घेणारे आणि आमचं तंतोतंत ऐकणारे असे विद्यार्थी त्या काळात होते. हे शिक्षण देण्याचे काम, नवीन पिढी घडविण्याचं काम आज आमचे काही विद्यार्थी करतात.
शिष्याने केलेलं आहे. हे जे पवित्र नातं आहे, हे पवित्र नातं सर्वात महत्वाचं असतं. गुरु शिष्य परंपरा ज्या ठिकाणी जपल्या जाते ते गाव, ते राज, ते तो जिल्हा, प्रांत आणि देश.
युगाचे तुम्हीच शिल्पकार, या लाडक्या मुलांनो तुम्ही आधार नवहिंदवी युगाचे तुम्हीच शिल्पकार. शाळेत रोज जाता ते ज्ञान बिंदू मिळवा.
जो तो ज्याच्या त्याच्या परीने आपापल्या पदावर अतिशय खूप मजेत आहे, स्थिर आहे आणि संस्काराचा ठेवा पुढे चालवत आहे. कारण मी सुद्धा जिल्हा परिषद शाळेतच आहे आणि आम्हाला हे शिकवावं लागतंय की मुलांनी त्यांच्या आईवडिलांचे पाया पडा रोजच्या रोज आणि ते फोटो आम्हाला ग्रुपवर पाठवा. हे आपल्याला सांगायची वेळ नव्हती. हा संस्कार कुठेतरी हरवला आहे आणि हा आपल्यामध्ये एवढा पक्का घडवला आहे तो आपल्या गुरुजन वर्गांनी.
त्यांनी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि सर्व शिक्षकांचे आणि शिक्षिकांचे मी खरंच मनापासून खूप खूप अभिनंदन करतो. त्यांनी वेळेत वेळ देऊन या कार्यक्रमाला हजेरी लावली आणि आमच्यामध्ये जो काही उत्तुंग जो आनंद होता तो आज इथं आम्ही व्यक्त करत आहोत. कारण आपण सर्वच जण पस्तीस वर्षानंतर भेटतोय, हा सर्वात मोठा आनंद मी म्हणजे गगनात मावेना असं झालाय. कारण आज अजूनही आपण जर कधी हा प्रसंग आणला नसता आयोजकांनी तर आजही आपण भेटलो नसतो. कदाचित आपण प्रत्येक वेळेस प्रत्येक मोडवर आपण हजर असतो, एकमेकासमोरून जातो, परंतु आपल्याला त्याची ओळख नसती. आज ही ओळख आयोजकांनी आपल्या ज्या विद्यार्थी माध्यमातून जी घडवून आणली, खरंच त्यांचं मनापासून कौतुक करतो, अभिनंदन करतो. जास्त वेळ घेणार नाही. माझं नाव उत्तम ठोकळ आहे. मी बिरारी सरला एवढा घाबरत होतो, आजही घाबरतोय, पण आज असं वाटत नाही की सरांना मी घाबरावं, कारण ते आज एक माझे पालक आहेत आणि मी पण कोणाचा तरी पालक आहे.
आज जेव्हा मला म्हातारपण आलं त्यावेळेस मला त्या योगासनाचं महत्त्व कळलं. हातपाय हलवल्याशिवाय आता आपल्याकडनं जास्त चालणं होत नाही, तोल जात नाही. तर अशा वेळेस समजा तुमच्या पायाला मुंग्या आल्या तर तुम्ही तो पाय तसाच न ठेवता तो हलवा, म्हणजे तिथपर्यंत तो रक्त पुरवठा होईल आणि तुम्हाला काय होईल, आरोग्य मिळेल. तर ती आसनं जर तुम्ही रोज चालता चालता बोलता बोलता उठल्यावर जरी करी तरी पण माझ्यासारखे म्हातारे जरी झाले, बिरारे सरांसारखे म्हातारे जरी झाले तरी तुमचं शरीर तुम्हाला साथ देईल, एवढं मी गॅरंटीने सांगते. तसं ध्यानधारणा पण करायला पाहिजे. आपण एवढ्या सगळ्या धावपळीतून आयुष्यातून केवळ एक अर्धा तास तरी आपल्याला द्यायला पाहिजे. नाही आपल्याकडनं चालणं होत, जागेवर तुम्ही हातपाय व्यवस्थित झोपल्या झोपेतून उठल्याबरोबर तुम्ही तुमच्या अंगाला व्यवस्थित हा ताण द्या.
माझ्या शिक्षकांना आणि माझ्या वर्ग मित्र मैत्रिणींना खूप दिवसानंतर आपण इथे भेटले. मला तर जास्त काही बोलता येत नाही. मी एक गृहिणी आहे, शेतकरी आहे, साध्या कुटुंबातली. मी काही शिक्षक वगैरे नाहीये, पण तरी मला तुम्हा सगळ्यांना भेटून खूप आनंद झालेला आहे. आणि तसं पाहिलं मी तुमच्या समोर एक गीत सादर करणार आहे, जे एखाद्या मुलाने म्हणायला पाहिजे होतं, पण मीच म्हणते, काय हरकत नाही. यार कहा कहाँ ऐसा याराना, तेरे जैसा यार कहाँ, कहाँ ऐसा याराना, याद करेगी दुनिया ये तेरा मेरा अफसाना, तेरे जैसा यार कहाँ. मेरी जिंदगी सवारी मुझको करीब लाके बैठा दिया फलक पे, मुझे खाक से उठा के, यारा तेरी यारी को मैंने तो खुदा माना, याद करेगी दुनिया ये तेरा मेरा अफसाना. पण मी विसरले.
याच शाळेमध्ये अगोदर बाजूच्या वरांड्यामध्ये बाजूच्या वरांड्यामध्ये बोलण्याची सवय होती, तिथे बोलत होतो, आशीर्वाद देत होतो. आता थोडंसं बाजूला येऊन इथे बोलत आहे. तर मी अगोदर सुरुवात करायचो तिथे बोलताना की आदरणीय व्यासपीठ, आमचं दैवत असलेल्या विद्यार्थ्यांनो आणि विद्यार्थिनींनो, पण आता थोडासा बदल करतोय त्यामध्ये. आमचा अभिमान असणाऱ्या आणि कौतुकास्पद कार्य करणाऱ्या आणि यशस्वीरित्या जीवन वाटचाल करणाऱ्या तरुणांनो आणि तरुणींनो, तर सर्वप्रथम हा जो कार्यक्रम आयोजित केला त्या कार्यक्रमाच्या टीमचे आणि तुमच्या सर्वांचं मन भरून पोट भरून अगदी कौतुक करतो आणि शाबासकी देतो, आशीर्वाद देतो. पुन्हा पुन्हा असे कार्यक्रम ठेवत चला, त्यामुळं एकीकरण होते, एकमेकांना एकमेकांच्या भावना कळतात, ओळख होते, सुखदुःखाला सहभागी होतात. तर अशा प्रकारचे कार्यक्रम ठेवत चला. तर मला हे म्हणायचं आहे की की वाळूचे जे विद्यार्थी आहेत किंवा सर्व विद्यार्थी आहेत, मी जे शिकवलेले किंवा माझ्या ह्याच्यामध्ये घडलेले जे विद्यार्थी आहेत ते उत्कृष्ट आहेत, रत्न आहेत, गुणवंत आहेत. तुम्हाला मी सांगतो की वाळूच्या शाळेच्या ह्याच्यामध्ये बरेच जण शिक्षक, काही काहींनी वेगळे व्यवसाय आहेत. आमची मुलं आता पुण्याला शिकतात, आमची मुलं हे आहेत, आम्ही अशा प्रकारे उत्कृष्ट कार्य झालेलं आहे, त्यांचं यशाच्या पायऱ्या चढत गेलेल्या आहे. तरुणांनो आणि तरुणींनो, मला हे सांगायचं आहे की यशाची ही शिडी आहे, उंच आहे, अशी शिडी चढत राहा आणि गुणवंत व्हा, रमणन व्हा. आणि मला हे म्हणायचं आहे की विद्यार्थी किंवा आता आज जे हे झालेले आहे, मोठे झालेले आहेत, त्यांचं एवढं कौतुक आहे की मोठमोठ्या पोस्टवर गेलेले आहेत ते. काही विद्यार्थी शिक्षक असे आहेत. माझा एक विद्यार्थी बुलढाण्याचा सिव्हिल सर्जन आहे आणि असं मला मी माझ्या याच्याकडे मागे वळून पाहिलं तर मला असं कधीही वाटत नाही, केव्हाही वाटत नाही की आपलं कुठेतरी असं हे चुकलं. अगदी उत्कृष्टरित्या हे केलं आहे. मी तसं म्हणजे गणिताचा शिक्षक आहे, पण कधीही सुद्धा मुलं कंटाळवाणी झाले किंवा सर नको आता अगोदरही वाटलं नाही, किंवा ज्यावेळेस निरोप समारंभ असायचा त्यावेळेस मला पूर्ण वर्षभर केलेल्या कार्याची पावती मिळायची. मुलांच्या आनंदामध्ये, टाळ्यांच्या गडगडामध्ये मी दोन शब्द बोलत होतो. तर मला हे म्हणायचं आहे की विद्यार्थी, एक मी जाहिरात वाचली होती किंवा ज्यावेळेस तो मला हरवेल त्यावेळेस मी जिंकेल. तर मला खरं सांगायचं आहे की विद्या विद्यार्थी जिंकत गेले, मी हरत गेलो. एक उदाहरण सांगतो तुम्हाला मी, खरंच उदाहरण आहे. माझा एक विद्यार्थी आहे, तो त्याच्या मिसेस बरोबर त्या ह्याच्यामध्ये आला होता आणि मी पण त्या ठिकाणी घराचे पैसे भरण्यासाठी गेलो होतो. तर त्याने दुरूनच ओळख करून दिली, हे आमचे गणिताचे सर, आम्हाला स्वतःच्या मुलासारखं शिकवलं. त्याची मिसेस म्हणे, अहो तुम्हीच तर त्यांचे सर वाटतात. आजही सुद्धा बरेच विद्यार्थी असे आहेत, बरेच जण असे आहेत की त्यांना जर म्हणलं की हे आमचे शिक्षक आहे, ते म्हणतील नाही तुम्ही त्यांचे असावे शिक्षक. तर असे उत्कृष्ट झालेले आहेत, मोठमोठ्या पदावर आहेत. बुलढाण्याचे सिव्हिल सर्जन क्लास वन याच्या पोस्टवर गेलेले आहेत आणि अतिशय अतिशय उत्कृष्ट आहेत. आता मी म्हणजे स्वतः गणिताचा शिक्षक आहे, पण मला असं कधीही पूर्ण सर्व्हिसमध्ये, पूर्ण नोकरीमध्ये मला असं कधीही वाटलं नाही की एखादा विद्यार्थी कंटाळवाणी झाला आणि सर आज नको, आज आपण हे घेऊ, असं कधीही झालं नाही. उलट काय व्हायचं की एखाद्या दिवशी मी तासावर गेलो नाही किंवा काम असेल हे असेल, किंवा मी मुलांना सांगायचो तुम्हाला ऑफ तास असेल आणि मला जर वेळ असेल तर मी येऊन तुम्हाला शिकवीन, या वेळेत तर मला इथे थांबायचंच आहे, या वेळेपर्यंत मी इथे कामच करणार आहे. त्यामुळं मग मी ते पण हे करत होतो. एकदा एक काय झालं की मी काहीतरी कामामध्ये होतो, माझा तास नव्हता पण ऑफ पिरियड होता. आले दोन विद्यार्थी, ते म्हणे सर तुम्ही आज आले नाही, ते याला कॉम्पिटिशनला गेले म्हणून आज आले नाही का? मी लगेच ठेवलं बाजूला काम आणि त्यांना शिकवायला.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. धन्यवाद.